नमस्कार मित्रांनो, vansh kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी इथे शेवईचं उपीट बनवलेलं आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे. चला तर आपण याची रेसिपी पाहूयात. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडायला लागली की आपण लगेच यामध्ये इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे. आणि आता जिरं व्यवस्थित झालं की आपण इथे थोडी मिरची, हिरवी मिरची आणि थोडे शेंगदाणे यामध्ये घालून घेऊयात. आणि आता आपल्याला शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून झाले की आपण त्यामध्ये लगेच कांदा घालून घेऊयात. आता आपल्याला हा कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित आधी तळून घ्यायचे आहे, नंतरच आपल्याला त्यामध्ये कांदा ॲड करायचा. इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर पाव चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. इथे मी हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल मिरची पावडर थोडीच घातलेली आहे त्यामध्ये, कारण माझ्याकडे छोटं बाळसुद्धा आहे आणि तो शेवयाचं उपीट खूप आवडीने खातो त्यामुळे. आणि आता आपण यामध्ये शेवया आपल्या घालून घेऊयात आणि ह्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेवया आपल्याला तेलामध्ये आणि ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता इथे मी एकदम लो फ्लेमवरच ह्या भाजते आहे. तर आपल्याला ह्या गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. त्यांनी आपल्या शेवयाची टेस्ट खूप छान येते. तर बघू शकता आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात चवीनुसार आणि परत हे मीठसुद्धा मिक्स करून घेऊयात. आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या आपल्याला शेवया भाजायच्या आहेत. याला जवळजवळ 3 ते 4 मिनटं मला इथे लागलेले आहेत. बघू शकता शेवयाला इथे किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण इथे पाणी गरम करायला मी ठेवलेलं होतं आणि आपल्याला थोडं थोडं करून हे पाणी शेवयांमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी आपल्याला इथे गरमच घ्यायचं आहे. जर गार पाणी घेतलं ना तर आपल्या शेवया अशा सुटसुटीत होणार नाहीत आणि त्या खायला पण एवढ्या टेस्टी लागणार नाही. आता आपण 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता आपण यावर झाकण घालून घेऊयात 2 ते 3 मिनिट. इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि शेवया इथे मी परत एकदा परतून घेते आहे. इथे यामध्ये थोडेसे मला हे ओलसर वाटत आहेत, तर आपल्याला ह्या परत एकदा झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटपर्यंत होऊ द्यायच्या आहेत.
आता मी इथे परत हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि चेक करून घेते आहे. बघू शकता किती छान आणि सुटसुटीत हे आपल्या शेवया झालेल्या आहे. तर आता हे सर्व करण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा आणि सबस्क्राईब करा.